जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय आहे केळीच्या पानावर जेवण का करावं, त्यामागचं कारण काय, त्यामुळे आपल्याला कोणते फायदे होणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मंडळी, आपण मोठ्या शहरांमध्ये राहतो, मुंबई, पुणे, नागपूर अशा मोठ्या शहरांमध्ये राहतो, तो रोज आपल्याला केळीच्या पानावर जेवण करणं हे तसं अशक्य गोष्ट आहे. पण जेव्हा जेव्हा तुम्हाला जर कधी संधी मिळाली तर केळीच्या पानावर अवश्य तुम्ही जेवण करा. मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला एक पवित्र झाड आपण त्याला मानतो किंवा आपल्या घरामध्ये काही विशेष काही कार्यक्रम असेल तर त्यावेळी आपण जो काही म-, मंडप टाकतो किंवा घराच्या आजूबाजूला केळीचे खांब आपण न चुकता आपण लावतो. तसेच केळीचे झाड हे भगवान विष्णूला खूपच प्रिय आहे आणि ज्या लोकांचं लग्न जमण्यास उशीर होतो त्या लोकांनी केळीच्या झाडांची पूजा सांगितलेली आहे. तसंच वास्तुशास्त्रानुसार केळीचं झाड हे घरासमोर किंवा घराच्या आजूबाजूला आणि बागेमध्ये हे खूपच मोठ्या प्रमाणात शुभ मानलं आहे. आणि केळीच्या पानावर गरम भोजन वाढल्याने तर त्यामधील पोषक तत्व हे अन्नात मिसळतात आणि केळीच्या पानामध्ये अधिक प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आपणास मिळते. त्यामुळे त्वचा ही आपली सदा ना कदा ही सतेज राहते, आपण तरुण राहण्यास आपल्याला मदत मिळते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला आपला जो मेंदूचा जो प-, रक्तप्रवाह हा सुरळीत राहत असतो आणि आपलं जे अन्नपचन आहे हे अगदी व्यवस्थित होतं. तसेच केळीच्या पानावर खोबरेल तेल टाकून ते पान जर आपल्या त्वचावर जर गुंडाळल्यास तर त्वचेचे काही विकार हे ठीक होण्यास मदत होते. तर असे हे केळीच्या पानावर जेवण केल्याचे आपल्याला फायदे आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच केळीच्या पानावर जेवण करा आणि त्यामुळे तुम्ही हे फायदे तुम्ही घेऊ शकता. मंडळी, तूर्त आज इथे थांबतो. धन्यवाद. जय गणेश.